नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे भेंडीची भाजी कशी करायची ती बघणार आहोत. त्यासाठी मी इथे भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही भा भेंडी आपण कट करून घेऊ. पाहू शकता या पद्धतीने मी भेंडी कट करून घेतलेली आहे. या साईजमध्ये भेंडी पूर्णपणे कट करून घ्यायची. भेंडीला लागणारं साहित्य बारीक शेंगदाण्याचा इथं कूट घेतलेला आहे, लसण, मिरची, बारीक कोथिंबीर कट केलेली, एक कांदा कट करून घ्यायचा बारीक, कढीपत्ता. हे मी छान असं खलबत्त्यामध्ये इथे वाटून घेणार आहे. आपण लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये आपली बारीक मिरची टाकून द्यायची, कट केलेली मिरची टाकून छान असं थोडं त्याला वाटून घ्यायचं. नंतर थोडंसं मी इथे मीठ घालत आहे, जेणेकरून आपलं छान वाटलं जाईल मिठाने. बारीक मीठ टाकल्यामुळे पटकन वाटून होतं. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं, आपण वाटलेलं पेस्ट टाकणार आहोत ती, नंतर कढीपत्ता, कांदा छान टाकून छान परतून घ्यायचं. कांदा लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. लालसर भाजला तरच आपल्या भेंडीला चव लागेल. कांदा भाजल्याच्या नंतर त्यामध्ये आपण आपली कट केलेली भेंडी टाकून द्यायची. भेंडी टाकल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची. छान भेंडी आपण तेलामध्ये पाच मिनिट परतून घ्यायची. परतल्याच्या नंतर आपण इथे कोथिंबीर घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ इथे मी कमीच घालणार आहे, कारण आपण पहिले पण मीठ टाकलेलं आहे. त्यामुळे छान परतून एक दोन मिनिट आपण त्याला एक झाकून ठेवणार आहोत. दोन मिनिटाच्या नंतर आपण त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट घालायचा आहे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट घालून छान परतून घेऊ आपण. परतुल्याच्या नंतर दोन मिनिट आपण अजून झाकून ठेवणार आहोत. झाकल्याच्या नंतर पाहू शकता आपली भेंडी तयार झालेली आहे. अगदी चिकट न होता भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.